नमस्कार, मी निलेश देसाई, ज्योतिष, वास्तू, अंकशास्त्र व टॅरोट कार्ड सल्लागार. याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की वास्तू बांधण्यासाठी आपण जी जागा घेणार आहे त्याचा आकार कसा असावा, म्हणजे त्या प्लॉटचा आकार कसा असावा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे जी आपण जागा घेणार आहे त्या जागेचा उतार कोणत्या दिशेस असणं आपणास लाभदायक असतं व कोणत्या दिशेस उतार असेल तर तो आपणास त्रासदायक होतो. ज्यावेळी आपण कोणत्याही प्रकारची वास्तू बांधण्यासाठी जागा निवडतो तर अशी जागा समतल असणं कधीही चांगलं, म्हणजे ती भूमी ही एकसारखी असेल, त्याचा उतार किंवा त्याचा सरफेस असेल तो जर का एकसारखा असेल तर हे कधीही लाभदायक होतं. आता आपण बघूयात की वास्तुशास्त्राच्या नियमानुसार कोणत्या दिशेस उतार असलेल्या भूमी ह्या लाभदायक असतात आणि कोणत्या दिशेस उतार असलेल्या भूमी ह्या आपणास त्रासदायक होताना दिसतात. आता इथं लिहिलेलं आहे की पूर्व, उत्तर व ईशान्य दिशेस, या दिशेस जर का तुमच्या प्लॉटचा उतार असेल तर तो अतिशय लाभदायक असतो. म्हणजे तुम्ही जर का जी जागा घेतली असेल घर बांधण्यासाठी व तिचा उतार पूर्व दिशेस, उत्तर दिशेस व ईशान्य दिशेस असेल तर हे कधीही लाभदायक असतं. आता याचं कारण म्हणजे पूर्व दिशा आपल्याला प्रगती देते. त्या दिशेत जर का उत्तर असेल व अशा ठिकाणी आपण घर बांधलं अशा प्लॉटवर तर तिथे आपली प्रगती चांगली होते. उत्तर दिशा आपणास धन देते. त्यामुळे जर का तुम्ही जो प्लॉट घेतला असेल व त्याचा उतार उत्तर दिशेला असेल व अशा ठिकाणी तुम्ही जर का घर बांधलं तर त्या ठिकाणी तुम्हाला आर्थिक सुबत्ता चांगली येते, तुमच्या घरात चांगला पैसा येतो राहतो व त्यात वाढ होते. आणि ज्यावेळी या जागेचा उतार ईशान्य दिशेत असतो तर अशीही जागा ही लाभदायक होते, कारण ईशान्य दिशेस प्रत्यक्ष ईश्वराचा वास आहे, त्यामुळे त्याचे आशीर्वाद आपणास मिळून आपली प्रगती ही उत्तम होताना आपणाला दिसते. त्यामुळे तुम्ही जर का प्लॉट घेत असाल व त्याचा उतार उत्तर, ईशान्य व पूर्व दिशेत असेल तर असा प्लॉट तुम्ही निर्धास्तपणे घेऊ शकता. अशा प्लॉटवर जर का तुम्ही घर बांधलं तर नक्कीच त्या ठिकाणी तुमची प्रगती होताना दिसते. यानंतर जी दिशा येते ती म्हणजे आग्नेय दिशा. जर का तुम्ही प्लॉट सिलेक्ट केला व त्याचा उतार हा आग्नेय दिशेत असेल तर असा प्लॉट तुम्ही अवॉइड करावा, असा प्लॉट तुम्ही घेऊ नये, कारण आग्नेय दिशेचा उतार असलेला प्लॉट हा शोकप्रद आहे. अशा ठिकाणी तुम्ही जर का घर बांधलं तर नक्कीच तुमच्या आयुष्यात शोक, दुःख देणाऱ्या घटना घडतात. यानंतर जी दिशा येते ती म्हणजे दक्षिण दिशा. दक्षिण दिशा ही प्रत्यक्ष यमदेवतेची दिशा आहे. त्यामुळे तुमच्या जर का प्लॉटचा उतार हा दक्षिण दिशेत असेल तर अशा प्लॉटच्या ठिकाणी तुम्ही जर का घर बांधलं तर त्या ठिकाणी तुम्हाला मृत्यूभय येण्याची शक्यता असते. म्हणजे मृत्यूचं भय हे तुमच्या डोक्यावर नेहमीच असतं. त्यामुळे दक्षिण दिशेस उतार असलेला प्लॉट ही तुम्ही टाळणं हे अतिशय गरजेचं आहे.
यानंतर जी दिशा येते ती म्हणजे नैऋत्य दिशा. जर का तुम्ही जो प्लॉट घेतला असेल आणि व त्याचा उतार हा नैऋत्य दिशेत असेल तर इथं महाभय असं त्याचं फळ दिलेलं आहे. म्हणजे जर का तुम्ही प्लॉट घेतला असेल व त्याचा उतार नैऋत्य दिशेत असेल व त्या ठिकाणी तुम्ही घर बांधलं तर त्या ठिकाणी तुम्हाला एक ना अनेक प्रकारच्या भयांना म्हणजे भीतींना सामोरं जावं लागेल. तुमच्या आयुष्यात अनेक अडचणी येतील व असा प्लॉट तुम्हाला लाभदायक होणार नाही. यामुळे नैऋत्य दिशेस उतार असलेला प्लॉट ही तुम्हाला टाळावाच लागेल. व यानंतर येते ती वायव्य दिशा. वायव्य दिशेस जर का प्लॉटचा उतार असेल तर शास्त्रात सांगितल्याप्रमाणे इथं मृत्यूभय असं त्याचं फळ दिलेलं आहे. त्यामुळे जी जागा वायव्य दिशेस जर का ज्या जागेचा प्लॉट ज्या जागेचा किंवा प्लॉटचा उतार हा वायव्य दिशेत असेल तर अशी ही जागा तुम्हाला टाळावीच लागेल. अशा ठिकाणी जर का तुम्ही तुमचं घर बांधलं तर ते तुम्हाला लाभदायक होणार नाही. त्यामुळे कोणताही तुम्ही प्लॉट घेतला किंवा जागा घेतली व त्यावर घर बांधणार असेल तर त्यावेळी त्या जागेचा उतार कोणत्या दिशेस आहे हे पाहणं अतिशय गरजेचं आहे. जर का त्या जागेचा उतार उत्तर, ईशान्य व पूर्व दिशेस असेल तर अशी जागा तुम्हाला 100% लाभदायक होते. या दिशा सोडून इतर दिशेस जर का उतार असेल तर तो प्लॉट तुम्ही टाळणं लाभदायक होतं. चुकीच्या दिशेस जर का उतार असलेला प्लॉट तुम्ही निवडला व त्याच्यावर जर का तुम्ही घर बांधलं तर असं घर तुम्हाला अनेक संकटांना आमंत्रण देतं व तुमची प्रगती ही पूर्णपणे ठप्प होते. अशाच प्रकारचे आमचे व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला तुम्ही आजच लाईक व सबस्क्राईब करा. तुम्हाला जर आमची वास्तू व्हिजिट हवी असेल, ज्योतिष मार्गदर्शन हवं असेल, अंकशास्त्र म्हणजे न्यूमरॉलॉजीचं मार्गदर्शन हवं असेल तर नक्कीच आमच्याशी संपर्क करा. आम्ही तुमच्या सेवेसाठी नेहमीच हजर आहोत. आमचा नंबर आहे 9763975269. Thank you.